नमस्कार, सत्यशिवाय ज्योतिष या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण कन्या राशीचे सप्टेंबर महिन्याचे राशिभविष्य बघणार आहोत. तुमच्यासाठी हा महिना कसा असेल ते आता पाहूयात. सर्वात आधी ग्रहांची स्थिती पाहूयात. राशीचे स्वामी हे बुध आहेत. तुमच्या पहिल्या घरामध्ये शुक्र, त्याच्यासोबत केतू आहेत. तसंच तुमच्या सहाव्या घरामध्ये शनी, सातव्या घरामध्ये राहू, दहाव्या घरामध्ये मंगळ, नवव्या घरामध्ये गुरु, तर 12व्या घरामध्ये सूर्यासोबत बुध ग्रह आहेत. राशीस्वामी बुध हे 23 सप्टेंबरला पहिल्या घरात येतील. ते आत्ता 12व्या घरात आहेत. 12व्या घरात आहेत त्यामुळे आरोग्याकडे लक्ष द्या. राशीचे स्वामी 12व्या घरात असले की आरोग्य थोडं बिघडतं. 23 सप्टेंबरनंतर आरोग्य तुमचं चांगलं असेल, फक्त त्याआधी थोडी काळजी घ्या. तुमचं भाग्यस्थान तिथं गुरु विराजमान आहेत, त्यामुळे भाग्य चांगलं आहे. 18 सप्टेंबरनंतर भाग्य साथ देईल. शुक्र त्यांच्या दुसऱ्या घरात प्रवेश करतील तेव्हा तुमचं भाग्य खूप चांगलं असेल. इन्व्हेस्टमेंट करा. शेअर मार्केटमध्ये 18 सप्टेंबरनंतर चांगले योग आहेत. शुभकामं होतील, पण ते 18 सप्टेंबरनंतर. करिअरमध्ये मंगळमुळे थोडे श्रम वाढतील. कोणत्याही वादामध्ये पडू नका. तुमच्या बोलण्यावर कंट्रोल ठेवा. बिझनेसचं सातवं घर, त्यात आहेत राहू, त्यामुळे खर्च वाढतील. मिश्र फळं मिळतील तुम्हाला. मंगळ हे तुमच्या कर्मस्थानात आहेत, त्यामुळे परिश्रम करावे लागतील. जे लोक नोकरी करत आहेत त्यांना लाभ मिळतील. ज्यांना बरेच दिवस नोकरी मिळत नव्हती त्यांना या महिन्यामध्ये मनासारख्या नोकरी येतील. चांगल्या कंपन्यांमधनं त्यांना नोकरीच्या संधी मिळतील. आता विद्यार्थ्यांना हा महिना कसा जाईल ते पाहूयात. पाचवं घर, त्याचे स्वामी शनी हे सहाव्या घरात आहेत आणि ते वक्री आहेत, त्यामुळे अभ्यास चांगला असेल. काही मोठे निर्णय घेऊ शकता. तुम्ही घेतलेल्या श्रमाची तुम्हाला योग्य फळं नक्कीच मिळणार आहेत. परीक्षेत चांगले गुण मिळतील. प्रेमी जीवनामध्ये रागावर कंट्रोल ठेवा. राग वाढेल. भाषेवर नियंत्रण ठेवा, कारण मंगळ नवव्या घरात आहेत. कन्फ्युजन होईल. 18 सप्टेंबरनंतर मात्र चांगले संबंध असतील. शुक्र दुसऱ्या घरात गेल्यावर सगळं चांगलं होईल. वैवाहिक जीवनाचा विचार करता राहू सातव्या घरात आहेत, त्यामुळे ते प्रॉब्लेम वाढवतील. छोटे मोठे वाद संभवतात, गैरसमज होतील. पण गुरु नवव्या घरात आहेत, त्यामुळे ते तुम्हाला योग्य साथ देतील. त्यामुळे थोडे अडचणी दूर होतील, तरी थोडी काळजी घ्या. वयस्कर व्यक्तींना या महिन्यामध्ये छोटे मोठे आजार जाणवतील. मन स्थिर वाटणार नाही. तुम्ही या महिन्यामध्ये जेवढं जमेल तेवढं शांत राहा. समोरच्याच्या तोंडाला तोंड देऊ नका. नामस्मरण करत जा, त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. आरोग्याची काळजी घ्या. पाठीचे, पायाचे आजार जाणवतील. योग्य आहार घ्या. योगा, व्यायाम करत जा.
जर काही आजार जाणवला तर डॉक्टरांचा सल्ला लगेच घ्या. तर ही होती कन्या राशीचे सप्टेंबर महिन्याचे राशिभविष्य. जर मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि शेअर करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.